या सगळ्या गोष्टीला कारणीभूत तुम्ही आहात. सगळ्या गोष्टीला कारणीभूत तुम्ही आहात. याचं कारण तुम्ही चिडत नाही, तुम्ही रागावत नाही, तुम्ही काही बोलत नाही, ज्यांना निवडून दिले त्यांना तुम्ही प्रश्न विचारत नाही आणि म्हणून त्यांचं फावतं. त्यांना वाटतं की हे काय करणार आहेत, हे साधा प्रश्न विचारू शकत नाही, हे भडकू शकत नाही, हे चिडू शकत नाहीत. यांच्यासमोर नुसते आम्ही पैसे फेकून दिले आणि रात्रीच्या दारूच्या बाटल्या फेकल्या की आमच्या मागे रांगत येतात. जातील कुठे? इतकी वर्ष आम्हाला मतदान केलं, याच्या पुढे तरी कुठे जातील? येतील आमच्या मागे फरफटत. हा जोपर्यंत तुम्ही त्यांचा समज जोपर्यंत दूर करत नाही, या चारही पक्षांच्या जोपर्यंत त्यांच्या ढोंगणावरती लाथा मारून त्यांना हाकलून देत नाही, तोपर्यंत हे सुधारणार नाही. तोपर्यंत तुमच्या आयुष्याचा खेळखंडोबा हे असेच करत राहणार. आणि म्हणून मी कधी कुठच्या भानगडीत पडलो नाही, कुठच्या कोणाशी मी आघाड्यांमध्ये जायचा प्रयत्न केला नाही, ना युत्या करायचा प्रयत्न केला, कारण मला माहिती आहे हे कर्मदळी तसेच आहेत. म्हणून मी जो जातोय तो एकला चलोरेमध्ये जातोय, तुमच्या बरोबरीने, तुमच्या साथीने, तुमच्या आशीर्वादाने एकटा लढतोय. आजही एकटाच आहे.